हा चंद्र सातव्या स्थानात गेला की गृहकृत्य दक्ष होतो. हे आपण एक प्रकारे असं म्हणू की या स्थानात त्या चंद्राला त्या स्थानाची गोडी लागते. जनरली काय, सुस्तावणं हा या चंद्राचा हे, आणि तो गृहकृत्य घरात गेला सातव्या की कुठंतरी जोडीदार जबाबदार टाकून आपण घरात निवांत घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडत बसायचं आणि जमेल तेवढा आराम करायचा. हा चंद्र ऑफिसमध्ये देखील गेला तर तिथेही आराम करत असतो, फक्त जागा आरामाची बदलते. त्यामुळे सातवं स्थान त्याला जास्त भावतं ते तेवढ्या करता. आठव्या स्थानात आणि सहाव्या स्थानात काही फरक नाही. हवे तेवढे शत्रू, दीर्घद्वेषी, दीर्घ आजार जनरली या आठव्या स्थानावरच्या मकरेच्या चंद्राला लाभतात. तर दीर्घ आजार का लाभतात? तर मुळात स्वतःच्या शरीराला मेंटेन करण्याकरता जे मेहनत घ्यावी लागते, मेहनत आणि मकर रास या दोन शब्दांचं प्रचंड वाकडं आहे आणि त्या वाकड्याचा परिणाम तर आठव्या स्थानावर व्यवस्थित दिसतो. मग शोमनशिप म्हणाल ना तर ती नवव्या स्थानावर शोभते, आठव्या स्थानावर नाही. पण हे आठव्या स्थानावरची चंद्राची लोक जी असतात ना ते दीर्घ द्वेषी दीर्घ आजारी असतात. सुरुवातीलाच म्हणलं ना, मकरे महामूर्खा, जे करायला नाही पाहिजे ना तेच त्यांनी केलेलं असतं आयुष्यभर. नवव्या स्थानावर गेला की तो शोमनशिपकडे जास्त जातो. मी कसा, माझी तत्व काय, मी काय हे करणार. आणि तो जो अहमपणा त्या चंद्रात येतो ना, कारण ते एक तर स्थान गुरुचं आहे, तिथं तो गेलाय, तो घुसून बसलाय, तो शनी बसलेला आहे आणि त्याच्यावर ते मनाचा कारक चंद्र आलाय. म्हणजे सुस्तावलेली मगर आणि बौद्धिक ताकद याची दोघांच्याशी एकमेकांशी युद्ध होतं आणि त्यातनं जो अहमपणा निर्माण होतो ती जी चुकीच्या ठिकाणी वापरली जाणारी गोष्ट ती तिथे निर्माण होते. आणि मग तो चंद्र जो असतो ना, तो चंद्र तुम्हाला अहमिकेनं सांगतो की मी किती ग्रेट आहे हे सांगा फक्त. अशा माणसाकडं पैसा भरपूर असेल तर ह्याला तोंडपुजे मित्र मिळतात, नाहीतर याला मित्र मिळत नाहीत. एकला चालोरीची सफर त्याची असते. हां, एक आहे, या चंद्रात थोडंफार फिरस्तेपणा आढळू शकतो तुम्हाला.
पण फार थोडाच म्हणू आपण, जास्त नाही. उत्साह कमी असतो या चंद्रात, प्रत्येक वेळेला ढकलावा लागतो. हा चंद्र 10व्या स्थानी गेला ना की दुसऱ्यावर जबाबदाऱ्या ढकलून आपण स्वतः शांतपणे कसं जगायचं. आणि किंबहुना या राशीचा एक गुणधर्म आहे, ते प्रगती बिगतीकडं फारसं बघत नाहीत. ते स्वतःच्या सुखाकडं आणि स्वतःच्या शरीराच्या, आपण काय म्हणतो त्याला, गरजा कशा भागतील जास्तीत जास्त, पण त्याला शब्द आहे, मला तो आत्ता आठवत नाही आहे, चोचले, शरीराचे चोचले कसे पुरवता येईल ह्याच्या मागं जास्त असतो. त्यामुळं एखादा माणूस काम करणारच नाही असं आहे असं म्हणलं ना की तो 10वा चंद्र मकरेचा आहे हे गृहीत धरावं. तो काम नाही करत, पण सगळे फायदे मात्र त्याला आधी हवे असतात. हा चंद्र लाभात गेला की थोडासा नशीबवान ठरतो. नशीबवान ठरतो याच्या एवढ्या करता की आयतीच त्याच्याकडं जन्मतः अशी परिस्थिती असते की त्याच्याकरता सगळ्यांनी काही ना काहीतरी करून ठेवलेलं असतं, त्यामुळे त्यांनी काही न करता सुखाने आयुष्य त्याच्या हिशोबाने काड्या न हलवता आयुष्य तो ढकलू शकतो. पण या चंद्राला वैचारिक ताकद नाही किंवा वैचारिक भूमिकाही नाही. जे झेपेल, जे आवडेल, जे चालेल आणि आपल्याला ज्याच्यात कष्ट पडणार नाही अशा सगळ्या भूमिकांना तो तयार असतो. त्यामुळे हा चंद्र फारसा प्रसिद्धीच्या मार्गात दिसत नाही तुम्हाला. हाच चंद्र 12व्या स्थानी गेला की ह्याच्यासारखा समीक्षक आणि टीकाकार नाही. हे समोरच्या व्यक्तीचं वैगुण्य आणि वर्म ओळखून योग्य ठिकाणी योग्य वार करावा कसा, आणि तोही अगदी निरागसपणे, हे परफेक्ट ओळखायला जमवायला तुम्हाला मकरेचा 12वा चंद्र बघावा लागेल. खूप वेळेला आत्ता सध्याच्या परिस्थितीत बघितलं ना तर तुम्हाला जर राजकीय यूट्यूबर्स बघता आले तर ते बघा, बहुतांश वेळेला त्यातले 2-3 तरी, म्हणजे 10 जर प्रसिद्ध असेल तर 2 तर त्याचे 12व्या चंद्रवाले सापडतील. बसल्या जागी बक्कळ कमाई, पण ती कशावरनं तर कुणा ना कुणाचं वर्म शोधून काढून त्याच्यावर टीका करत जगणे. हे किंबहुना असं पूर्वी म्हणायचे की पत्रकाराला कावळ्याचा डोळा असावा लागतो, त्याला एकच डोळा असतो आणि कुठूनही तो बघतो ती घाणच बघतो.
तसं अख्ख्या सजवलेल्या महालामध्ये घाण कुठं सापडेल हे बघणारा जो डोळा असतो ना, तो पत्रकाराचा डोळा असतो. आणि अशा ठिकाणी असणारा 12वा जो चंद्र असेल मकरेचा, बसल्या जागी मजबूत कमाई. सध्याच्या कालावधीत यूट्यूबर्स पाहिजे. पूर्वी हीच कामं हे कामं करणाऱ्यांना आगलावे म्हणायचे. किंवा तुम्ही जर त्याच्याही आधीचे हे मराठी चित्रपट इथे बघितले तर पाटलांबरोबर दोन हिंडणारे कळसूत्री भावले असायचे की जे पाटील म्हणतील त्याला ते होला हो म्हणणार आणि पाटलाला गावच्या कुलंगडी येऊन सांगणार. त्यांना काम काही नाही, पारावर बसायचं, तंबाखू खायची, ह्या काय म्हणतो त्या पूर्वीचे न्हावी म्हणायचो आपण, तुंबड्या लावणारे, तसे. तो 12वा चंद्र परफेक्ट समोरच्याचा किडा काढून त्याचे बरोबर वर्म काढून तो अशा ठिकाणी जम पोचवणार की जिथनं त्यांना आर्थिक फायदा होणार आणि समोरचा लोळावला जाणार. हे ते शत्रू देखील आपल्या हाताने नाही मारत, परक्याच्याच हाताने मारतात, पण पूर्ण लोळावून टाकतात. तो 12वा चंद्र येतो. बघ आपण आता धनु मकर रास पाहिली. एकीचा मालक आहे गुरु, एकीचा मालक आहे शनी. शनी छायाग्रह आहे, ॲज अगेन्स्ट गुरु हा शुभग्रह मानला जातो. पण एक आहे, शनी बसेल त्या स्थानाची वृद्धी करतो आणि गुरु बसेल त्या स्थानाचा नाश करतो. ही एक परस्पर विरोधी घटना आहे. म्हणजे ज्या वेळेला गुरुच्या राशीत तुम्ही जर गुरु एखाद्या स्थानी बसलेला बघितलं तर त्या स्थानासंदर्भात असलेल्या गोष्टींशी गुरु नाश करू शकतो किंवा गोचरी न येतो तेव्हा त्याच्या अडचणी निर्माण करतो. ॲज अगेन्स्ट शनी असलेल्या स्थाना म्हणजे गोचरीनं ज्या स्थानावर येईल त्या स्थानाची वृद्धी करतो, पण तो साडेसातीही देतो. तो तुमची परीक्षा आहे ती स्थान, अलीकडचे स्थान आणि पलीकडचे स्थान, अशा तीन स्थानांवर तो खेळत असतो. पहिल्या स्थानावर परीक्षा घेतो, दुसऱ्या स्थानावर सेटल करतो, तिसऱ्या स्थानाला परत पहिल्या एका आणून ठेवतो तुम्हाला. हा दोघांच्यातला फरक आहे. गुरु विद्याभ्यासी आहे, मकरेचा शनी सुस्तावलेला आहे, कुंभेचा नंतर बघू. ठीक आहे, नमस्कार.